आज आम्ही प्रभाग क्रमांक सतरामधून विलासपूर गोळीबार मैदान इथून सर्व पुरुष वर्ग आणि महिला वर्ग कमी वेळामध्ये मला वाटतं शंभर दीडशे जण आम्ही एकत्र आलो आहे. त्याच्या मागचं कारणही तसं आहे, कालचं दोन तारखेला इलेक्शन झालं, त्याच्या अनुषंगानं काही लोक इंस्टाग्रामवर आणि एक प्रसारमाध्यमाच्या स- माध्यमातून फिरोजभाईंच्या बाबतीत एक पोस्ट व्हायरल केलेली आहे की लव जिहाद वगैरे ह्याच्यामध्ये पाकिस्तान कनेक्शन वगैरे अशा गोष्टीचा वापर केलेला आहे. परत ते सांगितलं जातं आहे की गाडी त्यांची झाली आहे, ट्रक आला आणि त्यांनी मुलगा उडवला त्यांच्याच कार्यकर्त्याने. पण आम्ही आत्ता साहेबांना भेटून आलो, साहेबांनी सांगितलं मी तो कोरेगावमधला ट्रक आहे, त्याचा याचा काही संबंध नाही. म्हणजे जे काय चाललंय ते फक्त जाती, दोन्ही जातीत तेढ निर्माण करण्याचा हा एक प्रकार आहे. आणि आता गेले पंचवीस वर्ष आम्ही बाहेरच्या सहवासात आहे, मैदानामधून ते एक प्रतिनिधित्व करत होते आत्ता, आणि आत्ता नुकत्याच झालेल्या इलेक्शनमध्ये ते उभे राहिले होते. तर त्याच्या माध्यमातून जर तुम्ही त्यांना जर असं काहीतरी गोष्टी बोलून कुठं तर समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न चाललेला असेल तर ह्याच्या संदर्भात आम्ही शंभर टक्के निषेध व्यक्त करतो. आणि शंभर टक्के आमच्या गो गोळीबार मैदान विलासपूरमधल्या सर्व महिला, माता भगिनी आणि पुरुष मंडळी सर्वजण आम्ही आता लगेच इथं आलोय. याच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. जो कोणी हा प्रकार करतोय, जो सोशल मीडियाला क्लिप बनवल्या जातात, आतापर्यंत ही एक दुसरी क्लिप, दुसऱ्या तिसरे पण दहा एक क्लिपा, अर्धा क्लिप क्लिपा ह्या पंधरा दिवसामध्ये इलेक्शन आलं की चालू झाल्या. तुम्ही जर करायचे तर बाबा बाई कुठलं काम करत नाहीत, मतभेद बाबा चला इलेक्शनच्या माध्यमातून दावे प्रतिदावे होत असतात की बाबा या कामाच्या माध्यमातून त्या कामाच्या माध्यमातून या गोष्टी ठीक आहे, पण तुम्ही आज जातीय तेढ निर्माण कशासाठी करताय? आज आम्ही गेले पंचवीस वर्ष आज त्यांना असं ओळखतोय. आज दोन्ही महाराजांच्या शाहू ही राजधानी आहे, छत्रपतींची वार गादी आहे आपली सातारा मध्ये तुम्ही हे जातीयवाद निर्माण करायचा हा तुमचा प्रयत्न चाललेला आहे, त्याच्यावर कुठंतरी निर्बंध घातला पाहिजे आणि कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, एवढंच आमच्या गोळीबार विलासपूरच्या वतीनं सांगणं आहे.
फिरोजभाई हे गेले चार पाच वर्ष झालं कोरोना काळापासून हा समाजकार्य करतात. या समाजकार्य करत असताना देखील आज तिथे एवढा मोठा हिंदू समाजाचा हिंदू समाज आहे, परंतु कोणालाही वाटलं नाही की शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करावी. ती फिरोजभाईंनी एवढ्या मोठ्या प्रमाणात गेले तीन चार वर्ष शिवजयंती साजरी करतात. जो माणूस शिवजयंती साजरी करतो तो माणूस असलं कृत्य करूच शकत नाही. एवढं असताना त्या माणसाला बदनाम करायचं आणि त्याला कुठंतरी अडचणीत आणायचं, या असल्या गोष्टीमुळे एखादं कुटुंब नेस्तनाबूत होऊ शकतं.
जाते.
याची दखल सर्वांनी घ्यावी आणि ह्या असले गुन्हे करणार असले क- हे करणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करावी एवढीच विनंती करतो.
घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आपले वॉर्ड क्रमांक सतरा मधले फिरोजभाई पठाण आणि पूनम निकम या उभ्या राहिल्या होत्या. मतदारसंघ हा सातारा जिल्ह्यातला तसा फार मोठा आहे आणि सगळ्या जिल्ह्याचं लक्ष ह्या सातारा जिल्ह्यातलं लक्ष सगळं विलासपूरकडे आहे. आणि आमचे फिरोजभाई म्हणजे हे गेले वीस ते पंचवीस वर्ष झाले छत्रपती छत्रपती छत्रपतींच्या राजधानीतले आणि छत्रपतींच्या वंशजातले तेरावे वंशज छत्रपती उदयन शिवेंद्रसिंह महाराज यांचे अगदी उजवा हात आहे आणि त्यांचे ते शिष्य आहेत आणि अगदी त्यांच्या कंठस्थ म्हणजे त्यांच्या खूप जवळचे मित्र आहेत. आज आपल्या छत्रपतींच्या वंशजामध्ये आज एक हिंदू मुस्लिम मावळा आहे, हे लोकांना पाहवत नाही. आणि छत्रपतींचा मावळा सुद्धा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा सुद्धा हा मुस्लिमच होता. आपण आणि साईबाबा हे सुद्धा मुस्लिमच होते, हे हिंदूंचे दैवत आहे. तर आज हा ह्या इलेक्शनच्या मध्ये लोकांनी त्यांनी खंडणी मागितली होती, पण भाईंनी ती खंडणी देण्यास नकार केला. खंडणी पैसे वाटले नाहीत, खंडणी देण्यास नकार केला, म्हणून त्यांच्यावरती हे असे हे क्लिप तयार करतात, इंस्टाग्राम वरती काय काय टाकतात, त्यांना कुठून बदनाम करायचं हे फक्त ते शोधतायत. आजचा आलेला हा उमेदवार आठ दिवसापूर्वी मी म्हणतो मी उभा राहणार आहे आणि मी सगळं करणार आहे. आज मी माझ्या कार्यात मी काय काय केलेली कामं ते आत्ता ते सांगतायत. म्हणजे की निव्वळ हे भाईंना बदनाम करायचं काम चाललेले आहे. आमचा कार्यकर्ता हा सच्चा कार्यकर्ता आहे, त्यांनी आतापर्यंत खूप कामं केलेली आहेत आणि सगळ्यांना मदत केलेली आहे. हा ट्रक वगैरे जो म्हणतायत तो कोरेगावचा ट्रक आहे, त्यांच्याकडनं काहीही झालेलं नाहीये. मावळ्यांनो, तुम्ही पुढून वार करा, मागून वार करू नका आणि सच्चा असाल तर पुढे या बांगड्या भरून मागणं खेळू नका. मला एकच सांगायचंय, आम्ही सच्चा मर्द असाल तर त्यांनी पुढे येऊन खेळावं, मागणं वार करू नये. आणि भाईंसाठी आम्ही निषेध व्यक्त करू. अख्खा विलास इथं उभा राहील, आमचा गुन्हा नोंद झाला नाही तर त्याच्या पुढे सगळं पोलीस डिपार्टमेंटनी सांभाळावं ही मला नम्र विनंती.
कार्यकर्त्या सुवर्णाताई पाटील. आज जे जे जाती धर्मात तेढ निर्माण करायचं काम चालू आहे, हिंदू आणि मुस्लिम हे असं म्हणून जे काही कृत्य करताय तुम्ही, हे कुठंतरी चुकीचं आहे आणि त्याला समाजात गालबोट लागेल व जाती धर्मात तेढ निर्माण होईल असं कुणी वागू नये. त्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही रीतसर कंप्लेंट दिलेलं आहे. त्याच्यावर मस्के साहेब हे त्या जे ज्यांनी हे पोस्ट टाकले त्यांच्यावर तर गुन्हा नोंद करतील, पण जे आपले दोन्ही राजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब असतील व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब असतील, यांनी कधीही जाती धर्माचं राजकारण केलेलं नाही आणि इथून पुढं कुणीही जाती धर्माचं राजकारण करू नये आणि का काहीतरी समाजात गालबोट लागेल असंही कुणी वागू नये, एवढीच मी माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि आज आम्ही येऊन सर्व विलासपूर असतील किंवा सातारा जिल्हा असेल त्यांना खंत आहे, जाती धर्मात जे चाललंय ते कुठंतरी जिहाली वृत्ती आणि हे म्हणजे जो कोण पोस्ट टाकतो याला तर कळतंय का की आपण जिहाली वगैरे कुणाला म्हणतोय, पण तुम्ही असं काय बघितलंय का? ते कुठंतरी म्हणजे थांबलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आणि पोलीस स्टेशनला येऊन आम्ही रितसर कंप्लेंट केलेली आहे आणि त्याच्यावर साहेब दखल घेतील हेही मला विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं सांगायचं तर चार वर्ष झालं मी फिरोजभाईंच्या बरोबर आहे. हा व्यक्ती खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे सगळ्या लेडीजना कोणाला आई म्हणणार, कोणाला ताई म्हणणार, तो माणूस असा कधीच करू शकणार नाहीये. तो माणूस चांगला आहे, त्यामुळे एवढ्या महिला त्यांच्या पाठीशी उभ्या राहतात. आणि उद्या जर अकरा वाजता अकरा गोळीबार आणि विलासपूर जर आणायचं म्हटलं ना तर सगळी लोक भाईंच्यासाठी नक्की इथे येणार आणि हा गुन्हा नोंद करणार आणि हा गुन्हा नोंद झालाच पाहिजे. आणि जो व्हिडिओ व्हायरल केलाय त्याला आम्ही सर्वजण मिळून निषेध करतो.
करण्यापेक्षा ना समोर येऊन वार करावा, मला तर असं वाटतंय. कारण आज बाई बाईंच्या बदनाम करायचं त्यांच्याकडे कारणच नाही, फक्त एकच कारण भेटते ती म्हणजे जात. आणि बाई एवढं चांगलं मराठी बोलतात की ते मराठी माणसाला सुद्धा चांगलं बोलता येणार नाही, एवढं चांगलं ते बोलतात, कामं पण सगळी करतात. आणि जेव्हा चांगलं त्यांचं व्हायरल करा की वाईटच व्हायरल, आणि ते आहे का खरं वाईट व्हायरल करायसारखं? जेव्हा कोरोना काळ आला तेव्हा कुठं गेलेली जात, तेव्हा त्या त्याच माणसाने सगळ्यांना जपलं ना. तर अशा आज माझ्या नावानेच मी उद्या गुन्हा दाखल करणार आहे मनीष आवळे म्हणून, की ज्या माणसाने पोस्ट व्हायरल केली त्याच्या नावाचा बी गुन्हा मी दाखल करणार आहे आणि ज्यांनी ही बनवली त्याच्या पण नावाचा गुन्हा दाखल करणार आहे.